Thane जिल्ह्यात यावर्षीचा पाऊस वरदान ठरण्याऐवजी शाप ठरला आहे. पावसाची संततधार, ओढ्या नदींच्या पुराच्या लाटा आणि सततच्या पावसामुळे शेतकरी बांधवांचं मोठं नुकसान झालं आहे. काही दिवसांपूर्वीपर्यंत हातातोंडाशी आलेला भात म्हणजे शेतकऱ्यांच्या मेहनतीचा घाम आता पाण्यात भिजून गेला आहे. त्यांच्या डोळ्यांत आता केवळ निराशा आणि विवंचना आहे. काही भागांत तर पिकं इतकी भिजली आहेत की मातीखाली कुजण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. शेतकऱ्यांनी शेतीत घातलेला खर्च, बियाणं, खतं आणि मजुरी सगळं पाण्याने वाहून गेलं आहे. पिकं कापणीच्या उंबरठ्यावर असताना आलेल्या या अतिवृष्टीने शेतकऱ्यांची स्वप्न चुरगळली आहेत. भाताचा मोसम हा ठाणे, कर्जत, भिवंडी, शहापूर आणि मुरबाड परिसरातील शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा असतो. पण यावेळी नैसर्गिक आपत्तीने त्यांच्या आयुष्यावर मोठा घाव घातला आहे. अनेक ठिकाणी शेतकरी स्वतःच्या हाताने कष्टाने पिकवलेला भात शेतातून वाचवण्यासाठी रात्रीभर झटताना दिसले, पण निसर्गाच्या रौद्ररूपासमोर त्यांची ताकद अपुरी पडली. ही परिस्थिती केवळ शेतकऱ्यांची नाही, तर संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेवर परिणाम करणारी आहे. भात पिकाचं नुकसान झाल्यामुळे बाजारात तुटवडा निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या संकटाच्या पार्श्वभूमीवर लोकप्रतिनिधींनी तातडीने पुढाकार घेऊन राज्य सरकारकडे नुकसान भरपाईची मागणी करावी, ही काळाची गरज आहे. प्रशासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत द्यावी. केवळ दिलासाच्या घोषणा नव्हे, तर प्रत्यक्ष मदत जमिनीवर दिसली पाहिजे. कारण शेतकऱ्यांचा विश्वास केवळ शब्दांनी नाही, तर कृतीने परत मिळतो. आज शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, पण ते पावसाचं नाही, ते त्यांच्या स्वप्नांचं आहे. सरकार, लोकप्रतिनिधी आणि समाजातील प्रत्येक संवेदनशील व्यक्तीने या संकटात शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. कारण शेवटी शेतकरीच या देशाचा खरा अन्नदाता आहे.